बीड तालुका केज येथील मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील तपासाला कमालीचा वेग आला असून CIDची 9 पथकं देशभरात फरार आरोपींचा शोध घेत आहेत. CIDसाठी आजचा दिवस महत्त्वाचा असल्याचं बोलला जात आहे, कारण 2 कोटी पवनचक्की खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आज पोलिसांना शरण येण्याची शक्यता वर्तवली जाते. सरपंच हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार म्हणून त्यांच्यावर गंभीर आरोप होत आहेत. दबाव वाढत असल्यानं मुख्यमंत्री फडणवीस यांनी आरोपींचे बँक खातं सील करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार वाल्मिक कराडसह 4 फरार आरोपींची बँक खातं गोठवण्यात आली असून लवकरच न्यायालय संपत्ती जप्त करण्याचे आदेश देऊ शकतं. CIDला काही महत्त्वाचे पुरावे तपासात मिळतात. त्यात sarpanch santosh deshmukh यांना मारहाण करतानाचे काही व्हिडिओ आरोपी सुदर्शन घुलेच्या जप्त केलेल्या मोबाईलमध्ये आढळून आल्याचं कळतंय. त्यानेच हत्येदरम्यान एका बड्या राजकीय नेत्याला 16 कॉल केल्याची माहिती देखील समोर येते. अर्थात ही सर्व माहिती सूत्रांकडून मिळते, त्यामुळे लवकरच या प्रकरणाचा आकार अर्थात मास्टरमाइंड कोण आहे ते समोर येईल. बीड येथे वाल्मिक कराडच्या निकटवर्ती असलेल्या 100 पेक्षा जास्त व्यक्तींची आतापर्यंत CIDने कसून चौकशी केल्याचं कळतंय. वाल्मिक कराडच्या पत्नी मंजिरी कराड यांची रविवारी पुन्हा चौकशी करण्यात आली. सोबतच वाल्मिक कराडच्या निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या अन्य 2 महिलांची देखील सखोल चौकशी झाली असून त्या 2 महिला कोण आहेत, फरार आरोपी वाल्मिक कराड संदर्भात त्यांच्याकडून कोणती महत्त्वाची माहिती हाती लागली आहे, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल अगोदर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. वाल्मिक कराडबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी CIDने फास आवळायला सुरुवात केली आहे. काल रविवारी दिनांक 29 डिसेंबरला दिवसभर 2 महिला CIDने चौकशीसाठी बोलावल्या होत्या. या दोन्ही महिला वाल्मिक कराडच्या निकटवर्ती असल्याची माहिती मिळते. यातील एक महिला ही केजमधील असून वाल्मिक कराडकडून या महिलेशी संपर्क झाल्याची शंका असल्याने त्यांना चौकशीसाठी बीड येथे बोलवण्यात आलं होतं. आज परत त्यांची चौकशी होऊ शकते. तर दुसरी महत्त्वाची महिला व्यक्ती ही जामखेड जिल्हा अहिल्यानगर येथील असून त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युती प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांचं नाव sandhya Sonawane असून त्यांना रविवारी सकाळीच जामखेडवरून बीड पोलीस शहर ठाण्यात आणलं होतं. CID कडून त्यांची दिवसभर आणि रात्री 8 पर्यंत चौकशी करण्यात आल्यानं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. त्यांना चौकशीसाठी का बोलावलं असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. जबाब घेण्यासह इतरही महत्त्वाचे पुरावे त्यांच्याकडून मिळवले जात आहेत. CID कडून चौकशीनंतर त्यांना सोडून देण्यात आलं असलं तरी त्यांना अधिक माहितीसाठी पुन्हा बोलवण्यात येऊ शकतं. चौकशीनंतर पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना sandhya Sonawane काय म्हणाल्यात पाहूया. राष्ट्रवादीचे पदाधिकारी असल्या कारणाने मला बोलवण्यात आलं होतं. तुम्हाला माहिती आहे की इथल्या राष्ट्रवादी जिल्हाध्यक्षांची पण चौकशी करण्यात आली होती. पोलीस यंत्रणेला जी काही माहिती हवी आहे ती माहिती मला विचारली. माझ्या परीनं मला जे सांगता येतंय ते मी सांगितलं. 8 तासांपासून 10-12 लोकांची चौकशी झाली. पक्षांतर्गत एकत्र काम करत असल्यानं वाल्मिक कराड यांच्याबद्दल विचारण्यात आलं. मला पुन्हा बोलावलं तर मी पुन्हा येईल.
CID कडून कसून चौकशी करण्यात आलेल्या संध्या सोनवणे कोण आहेत पाहूया. संध्या सोनवणे या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संबंधित असून नुकतीच म्हणजेच ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांची पक्षाच्या युवती प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्या जामखेड येथील रहिवासी असून तेथे भव्य जयंती उत्सव साजरे करणे यातून त्यांची ओळख निर्माण झाल्याचं बोललं जातं. संध्या सोनवणे या सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्या होत्या. त्यानंतर जामखेड तालुक्यातील नाळगाव ग्रामपंचायतीच्या त्या सदस्य झाल्या. त्यांचे वकिलीचं शिक्षण घेतल्याचं देखील सांगण्यात येत आहे. 2018 मध्ये फर्ग्युसन कॉलेजच्या जनरल सेक्रेटरी म्हणून त्यांनी काम पाहिले. विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांसाठी अनेक वेळा त्यांनी यशस्वी आंदोलन केली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादी युवती संघटनेची स्थापना केल्यापासून त्या संघटनेत सक्रिय होत्या. 2018 साली संध्या सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांच्या अहिल्यानगरच्या राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्षपदी निवड केली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 2022 मध्ये संध्या सोनवणे यांची राष्ट्रवादी विद्यार्थी पुणे विभागीय अध्यक्ष म्हणून निवड केली होती. राष्ट्रवादी पक्षातील फुटीनंतर तालुक्यातून सर्वात प्रथम संध्या सोनवणे यांनी शरद पवार गटाला रामराम ठोकत अजित पवार गटात प्रवेश करून चर्चेचा विषय बनल्या होत्या. अजित पवार गटात प्रवेश केल्यानंतर त्यांच्या कामाची दखल घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांची निवड ही थेट पक्षाच्या युवती प्रदेशाध्यक्षपदी केली. पक्षाध्यक्ष अजित पवार यांच्याकडून स्वतः त्यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आलं. पक्षाची बांधणी करताना अजित पवार युवक आणि तरुण चेहऱ्यांना संधी देतात. यातून संध्या सोनवणे यांची थेट पक्षाच्या युवती प्रदेशाध्यक्षपदी निवड करून त्यांच्याकडे मोठी जबाबदारी दिल्याचं बघायला मिळत आहे. या पदाच्या माध्यमातून युवतींना राजकारणात सक्रिय करणं आणि त्यांच्यात धाडस निर्माण करणार असल्याचं संध्या सोनवणे यांनी सांगितलं. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्या कर्जत जामखेड मतदारसंघातून आमदार रोहित पवार यांना आव्हान देणार असल्याच्या चर्चा त्यावेळी रंगल्या होत्या. पक्षाचं काम करत असताना संघटनेतील घटक पदाधिकारी म्हणून त्यांचा वाल्मिक कराड यांच्याशी संपर्क होता. तर वाल्मिक कराड यांच्या निकटवर्ती असल्याचं देखील बोललं जात आहे आणि त्यामुळेच त्यांना CID कडून चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. वाल्मिक कराड यांच्याबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी त्यांना CID कडून पुन्हा बोलवण्यात येऊ शकतं. फरार आरोपी वाल्मिक कराड यांच्या संदर्भात रविवारी तब्बल 8 तास संध्या सोनवणे यांची कसून चौकशी झाल्यानं वेगवेगळ्या तर्कवितर्कांना आता उधाण आलंय. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.